केसांची समस्या दूर करणारी व पोटाची समस्या दूर करणारी ही आयुर्वेदिक चटणी आहे. ही चटणी खूप चविष्ट लागते. तुम्ही एका चपातीऐवजी 2 चपात्या जास्त खाल अशी चटणी आहे. चला तर तुम्हाला ह्या चटणीची रेसिपी दाखवते. याचे प्रमाण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलला स्वागत करते. आज मी तुम्हाला कढीपत्ता, अळशी आणि खुरासणे म्हणजे ते लांबडे तीळ असतात त्याची मी चटणी करून दाखवणार आहे. त्याला अजून सुकं खोबरं, लसूण सगळं वापरणार आहे. हे बघा, लांबडे तीळ घेतले आहेत खुरासणे, आता मी भाजून घेते. आवाज यायला लागला की काढून घ्यायचे. हे बघा, मी आता काढून घेते. इथे अळशी घेतली आहे, ही अळशी भाजून घ्यायची. हे बघा, अळशी भाजून झालेली आहे. हे बघा, टटटडायला लागली, काढून घ्यायची. उडायला लागली ना काढून घ्यायची. इथे लसूण घेतला, साधारण एक वाटी म्हणजे मूठभर असा मोठा लसूण आहे. आणि हा व्यवस्थित भाजून घ्यायचा. बघा, लसूण भाजून झालाय, काढून घेते.
मी ही मिरची भाजते. जवळजवळ 7-8 म्हणजे 10-12 तरी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात आणि ह्या गावठी मिरच्या आहेत. अर्ध्या गावठी आणि अर्ध्या बेडगी घेतल्या, तुम्ही एक कोणती तरी घेऊ शकता. मी आता भाजून घेते. ह्या बघा मिरच्या भाजल्या आहेत, तर बिया पडलेल्या ना, आता थोडं भाजून घेते. हे बघा, हे भाजून घेते, हे काढून घेते पहिले. हे बघा, हे सुकं खोबरं भाजून घेते. सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं सुकं खोबरं हे करपवायचं ना अजिबात, फक्त ते कुरकुरीत झालं ना ते काढून घ्यायचं. सुकं खोबरं चांगलं भाजून घेतल्यामुळे चटणीला खवट वास पण येत नाही. हे बघा, व्यवस्थित भाजायचं आहे, सतत ढवळत राहायचं. हे बघा, आता हे चांगलं भाजलंय ना, आता हे काढून घेते.
हा बघा, खूप सारा कढीपत्ता घेतला आहे, स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतला आहे आणि याच्यात ओला येतो, यात तेल न घालता भाजून घ्यायचं आणि यातलं पाणी सगळं सुकवून टाकायचं. हे बघा, चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता मी हा चांगला भाजून घेते. व्यवस्थित हे आवाज येतो ना पाण्याचा, तो पण आवाज गेला पाहिजे. बघा आवाज किती कमी झाला, त्याच्यातलं बरंचसं पाणी सुकलं, पूर्ण सुकलं पाहिजे पाणी. हे बघा, या कढीपत्त्याचं पाणी पूर्ण सुकलंय. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं, फक्त थोडंसं टाकायचं. आणि तेल वाढल्याशिवाय त्याचा सुगंध ना बाहेर सुटत नाही कढीपत्त्याचा. हे बघा, आता खरं चांगला भाजून घ्यायचा कुरकुरीत होईपर्यंत. तेल घातलं व्यवस्थित भाजला गेला. आता मी हा काढून घेणार आहे. हे बघा, गॅस बंद करते आणि काढून घेते. आणि 2 मिनिटं असंच ढवळायचं. आता मी काढून घेते. थंड झालं आहे. आता याच्यात ना मीठ मिक्स करायचं. हे बघा, आणि ना मिक्स करून बारीक करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं.
हे बघा, मिक्सरला ते बारीक करून घेणार, एकदम क्रश करायचा फक्त. ही बघा चटणी करून झालेली आहे. हे बघा, त्याला टेक्स्चर पण छान आहे बघा, किती एकदम क्रश केली आहे, पावडर पण नाही केली आहे. अशी चटणी तुम्ही करून बघा. हे बघा, आणि मी याचं प्रमाण आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ही मी केलेली चटणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहील आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.